तर पत्रकारानं त्या बापाला प्रश्न विचारला, बाबा तुम्हाला मुलगा नाही, तुम्ही काय करता, तुम्ही काय करता? त्या बापानं उत्तर दिलं, भरत महाराज काही नाही म्हटले, माझा पोरगा निघून गेला ना त्यावेळेला मला भारत देशाचे मिलिटरीचे कपडे दिले होते सरकार, आणि ते मिलिटरीचे कपडे मी कपाटात सांभाळून ठेवले. कशासाठी? काही नाही म्हटले, आता पोरगा तर नाही राहिला, एकच मुलगी आहे, कल्याणी नावाची आहे, तिला सांगितलं तू व्यायाम कर आणि एवढे मिलिटरीचे कपडे तू घाल आणि त्याच्या जागी तू सीमेवरती लढायला जा.
क्या बात है,
तेवीस वर्षाचा पोरगा मृत्यूच्या शय्येवरती पाहिला, धाड दिशी बाप खाली कोसळला. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग, कधी भेटणार माझा बाळ सखा. गालावरुनी जय वा, गालावरुनी हात फिरवुनी आई पोटासी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते. गावात दिवाळी झाली नाही, गावात कोणी अन्न शिजवलं नाही, गावात कोणी सण केला नाही. तेवीस वर्षाचा पोरगा निघून गेला. एक वर्ष झालं साहेब या घटनेला, आणि एक वर्षाला वर्ष श्राद्धाचं कीर्तन झालं ना, तर पत्रकारानं त्या बापाला प्रश्न विचारला, बाबा तुम्हाला मुलगा नाही, तुम्ही काय करता, तुम्ही काय करता? त्या बापानं उत्तर दिलं, भरत महाराज काही नाही म्हटले, माझा पोरगा निघून गेला ना त्यावेळेला मला भारत देशाचे मिलिटरीचे कपडे दिले होते सरकार, आणि ते मिलिटरीचे कपडे मी कपाटात सांभाळून ठेवले. कशासाठी? काही नाही म्हटले, आता पोरगा तर नाही राहिला, एकच मुलगी आहे, कल्याणी नावाची आहे, तिला सांगितलं तू व्यायाम कर आणि एवढे मिलिटरीचे कपडे तू घाल आणि त्याच्या जागी तू सीमेवरती लढायला जा.
क्या बात है,
यशोदा गोसावी नावाची एक मुलगी आहे, अक्रूर महाराज साखरे नाव टाकलं ते पहिलं कीर्तन येतं, धर्माचे पालन. माझी बहीण आहे ती, मला देवानं सक्की बहीण दिली नाही, चुलत बहीण दिली नाही, मावस बहीण दिली नाही. एक माझी बहीण आहे ती शहीद केशव गोसावीची पत्नी आहे. अकरा अकरा दोन हजार अठराला तो पोरगा शहीद झाला, तेव्हापासून मी तिला बहीण मानलेलं आहे. माझ्याजवळचे चांगले भरपूर पैसे मी तिला देतो, माझ्याजवळची भारीतली साडी मी दरवर्षी तिला घेतो, कारण ती पोरगी नवरा गेल्यावर माहेरी गेली नाही, नवरा गेल्यावर सहा दिवसानं मुलगी झाली तिला, त्या मुलीचा सांभाळ करते. अशी खूप मुलं आहेत बघा देशात की ते आपल्यासाठी प्राण देतात. त्यांनी म्हटलं पाहिजे शेवट तो भला माझा बहु गोड झाला. अरे तानाजी म्हणतोय आधी लगीन कोंडाण्याचं मग माझ्या रायबाचं, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. शिवा न्हावी म्हणतोय राजा द्या तुमचा मुकुट, द्या तुमची तलवार, द्या तुमचे कपडे, द्या तुमचे ते शेला, मी बसतो राजा या पालखीत, राजा तुम्ही जा विशाळगडावर, मी थांबतो राजा या सिद्धीच्या शामियान्यात. हे शिवा कपडे मिळतील, तलवार मिळेल, मान मिळेल, राजाचं नाव मिळेल, पण हे सगळं घालून तुला जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. हे शिवा हे जिथं घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. पोरगा म्हणतो मग राज असा जर मेलो तर शिवा न्हावी म्हणून मरल, पण तुमचे कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला म्हणून मरल. त्यानं म्हणावं शेवट तो भला माझा बहु गोड झाला. बाजीप्रभू म्हणतोय लाख मरावे लाखाचा पोशिंदा जगावा, हो त्यानं म्हणावं शेवट तो भला माझा बहु. मदारी मेहतर कळायला पाहिजे. माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण, मुसलमान हे विचार, हे साहेबांनी माझं कीर्तन का ठेवलंय? हो का ठेवलंय? किती लोक आणू शकतात ते, पण का आजच्या तरुण पिढीला, माझ्या इंदापूर तालुक्याला हो विचार चांगले मिळाले पाहिजे, ते समाज योग्य जागृत झाला पाहिजे, ते जागे झाले पाहिजे, याच्यासाठी कीर्तन आहे. जिवंतपणे संत आपल्याला शिकवतात, तुम्ही बना. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हो हो एक मिनिट, एक एक पाच मिनिटं बसा बसा, पाच मिनिटं फक्त घेतो आणि पुढं लगेच आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जाणार आहोत. आज हे सोळावं पुण्यस्मरण आहे श्रद्धेय कर्मयोगी शंकरराव पाटलांचं. ऐका बरं का, माझं काय असतं, भगवान आपल्याला दोन पिशव्या देत असतो हातामध्ये भरत महाराज, आणि त्या पिशव्या भराव्या लागतात. काही लोकांनी खूप चांगल्या पिशव्या भरल्यात बरं का, खूप चांगल्या, इतक्या चांगल्या पिशव्या भरल्यात. काही लोकांनी मात्र खूप वाईट पिशव्या भरल्या. असं करू नका. कशाला चांग कोणाच्या डोक्यात आपली टोपी का घालतो, का टोपी आपल्या डोक्यामध्ये घेतात नका. चांगली पिशवी भरा. चांगल्या पिशवीला खूप प्राधान्य आहे जगात, खूप चांगलं आहे. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. पिशवी चांगली भरा. एखाद्या गरीब मुलीचं लग्न पिशवीमध्ये भरा, एखाद्या अनाथ मुलाचं शिक्षण पिशवीमध्ये भरा, शिवाजी महाराजांचा एखादा मावळा पिशवीमध्ये भरा, एखाद्या सप्ताहाची पंगत पिशवीमध्ये भरा, एखाद्या वारकऱ्याच्या दिंडीतलं भजन पिशवीमध्ये भरा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.